काही महिन्यांपूर्वी यूट्यूबवर एक गाणं रिलीज झालं. हे गाणं रिलीज झाल्यानंतर या गाण्याने सर्व रेकॉर्डच मोडले. bailgada sharyat प्रेमींनी या गाण्याला महाराष्ट्रभर फेमस केलं. कोणत्याही छोट्या मोठ्या इव्हेंटमध्ये हे गाणं वाजायला लागलं. या गाण्याचं नाव होतं पंढरी शेठ फडके विगरवाला बिंजोड छकडेवाला. या गाण्याने दोघांना प्रमोट केलं. एक म्हणजे बैलगाडा मालकांच्या काळजाचा विषय असलेली bailgada sharyat व दुसरं म्हणजे बैलगाडा शर्यतीतील एक वजनदार व्यक्तिमत्व pandharinath_phadke, म्हणजेच बैलगाडा प्रेमींचे लाडके पंढरी शेठ फडके. आणि याच पंढरी शेठ फडके यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. पण कोण होते पंढरी शेठ फडके? त्यांचं महाराष्ट्रभर नाव असण्याचं कारण काय? चला सर्व काही या व्हिडिओतून जाणून घेऊया. पंढरी शेठ फडके हे महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यत क्षेत्रातील नावाजलेलं नाव. पनवेल सोबतच महाराष्ट्रातील लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत या नावाची चर्चा असायची. पंढरी शेठ फडके फेमस असण्याचं कारण म्हणजे त्यांची हटके स्टाईल. गळ्यात किलो किलो सोनं, हातात अंगठ्या, खिशाला पिस्तूल, ऑडी, मर्सिडीज, BMW यांसारख्या महागड्या गाड्यांच्या टप्पावर नाच करत पंढरी शेठ फडके यांची शर्यतीच्या मैदानात झालेली एंट्री अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष त्यांच्याकडे खेचून घ्यायची. फोर व्हीलर गाड्याच्या सीटवर कमी आणि टप्पावर जास्त दिसणारं हे अवलिया व्यक्तिमत्व. 1965 मध्ये पनवेल येथील विहीगरमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांना बैल व बैलगाडा शर्यतीचा प्रचंड नाद होता. हाच नाद व बैलगाडा शर्यतीची आवड पुढे पंढरी शेठ फडके यांना निर्माण झाली. बैलांबद्दल त्यांना आकर्षण वाढू लागलं. या छोट्याच्या आवडीचं रूपांतर पुढे नादात झालं. पंढरी शेठ फडके यांना बैलगाडा शर्यतीचा नाद लागला. पूर्वी शर्यती जिंकल्या की फार फार तर कोंबड्या किंवा मेंढा हे बक्षिसात मिळायचं, तरी शर्यत जिंकण्याची क्रेज काही वेगळीच होती. आता सुद्धा पंढरी शेठ फडके यांच्या दावणीला 40 ते 50च्या आसपास बैल बांधलेली आहेत. पंढरी शेठ या बैलांची पोटच्या लेकराप्रमाणे काळजी घेत. या बैलांना खायला काजू, बदाम, शेंगदाणे, डाळ, पिस्ता, खोबरं अशा महागड्या वस्तू असतात. त्यामुळे पंढरी शेठ फडके यांची बैल तंदुरुस्त व नंबर वनच असतात. बैलगाडा आणि पंढरी शेठ फडके हे इक्वेशन खूप वेगळं होतं. जिथे शर्यत तिथे पंढरी शेठची हटके एंट्री. शर्यत सुरू झाल्यानंतर जो कोणता बैल एक नंबरला पळायला लागला की पंढरी शेठची नजर त्या बैलावर असायची. जर बैलाने शर्यत जिंकली तर तो बैल कितीही महागडा असू द्या, पंढरी शेठ तो विकत घ्यायचीच. बैल नजरेत बसला की कोणत्याही किमतीला विकत घेणारा बैल मालक म्हणून पंढरी शेठ फडके यांची ओळख निर्माण झाली होती. पंढरी शेठ फडके यांना महाराष्ट्रावर प्रसिद्धी देणारा बैल म्हणजे बादल. बादल हा संपूर्ण महाराष्ट्रातील शर्यत प्रेमींमध्ये टॉपचा समजला जातो. एकदा का बादल शर्यतीसाठी घराच्या बाहेर पडला की शर्यत प्रेमींची पावले आपोआप मैदानाकडे वळतात. तोच बादल हा पंढरी शेठ फडके यांचा लाडका बैल होता. या बादलचे महाराष्ट्रभर फॅन्स आहेत. जो बैलगाडा चालक पंढरी शेठ फडकेंना शर्यत जिंकून द्यायचा, पंढरी शेठ फडके त्याच्यावरती फुल खुश असायचे. त्याला बक्षिसात टू व्हीलर नाहीतर फोर व्हीलर ही फिक्सच असायची. बादल बैलाने एकदा 11 लाखांची बक्षीस असलेली शर्यत जिंकली व महाराष्ट्रात बादल सोबत पंढरी शेठ फडके या नावाचा गाजावाजा होऊ लागला. पंढरी शेठ फडके हे हरहुन्नरी व्यक्तिमत्व होतं. ते त्यांच्या कृतीमुळे, वक्तव्यांमुळे अनेक वेळा वादाच्या भोवऱ्यात देखील सापडले. एकदा नवी मुंबईतील पनवेलमध्ये क्रिकेट टुर्नामेंट सुरू होत्या. येथे पंढरी शेठ फडके यांची हटके एंट्री झाली. पंढरी शेठ फडकेंची एंट्री, अहो मग ती साधी सुधी थोडीच असणार आहे. आपल्या खिशाला असलेली पिस्तूल काढून थेट हवेत गोळीबार करत पंढरी शेठ मैदानात आले. सोबत शेठच्या फॅन्सनी हवेत नोटा उधळल्या. असं होतं पंढरी शेठ फडके हे अवलिया व्यक्तिमत्व. नंतर पंढरी शेठ फडके यांचं नाव चर्चेत आलं ते नोव्हेंबर 2022 मध्ये झालेल्या अंधाधुंद गोळीबार प्रकरणात. राहुल पाटील व पंढरी शेठ फडके यांच्यात बैलगाडा शर्यतीमुळे अनेक वाद होते.
त्यांच्या दोघांमध्ये जीव घेण्या स्पर्धा होत्या. यातूनच एकदा अंबरनाथमध्ये या दोघांच्या गटांमध्ये अंधाधुंद गोळीबार झाला. या प्रकरणात पंढरीशेठ फडके व त्यांच्या सहकाऱ्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. पंढरीशेठ फडके हे आधी शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते, नंतर ते भाजपमध्ये गेले. ते सध्या महाराष्ट्र बैलगाडा असोसिएशनचे अध्यक्ष होते. त्यांचा स्वतःचा रिअल इस्टेटचा व्यवसाय आहे. त्यांच्या बंगल्याच्या आजूबाजूला प्रचंड महागड्या गाड्यांची रांग लागलेली असते. याच पंढरीशेठ फडके यांचं 21 फेब्रुवारीला त्यांच्या ऑफिसवरून घरी जात असताना हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. bailgada sharyat क्षेत्रातील एक हरहुन्नरी नाव काळाच्या पडद्याआड गेलं. या व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचं झालं तर आपलं आयुष्य आपल्या मर्जीने आनंदात कसं जगायचं हे यांच्याकडून शिकता येईल. बाकीच्या गोष्टी काही असो, गुन्हेगारी क्षेत्रात जरी या माणसाने पाऊल ठेवलेलं होतं, पण याच पंढरी शेठ फडके यांनी बैलगाडा शर्यतीला एका प्रकारचा ग्लॅमर मिळवून दिला हे म्हणायला हरकत नाही. भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.